तर भावांनो, आलोय कोदे डॅमला आणि इकडे श्रीकांत आहे, तो असं ते काय करला. आणि तुम्ही कोदे डॅमचं तलाव बघा, तिकडे जरा पोरं बिरं तेन बोलवा लागल्यात. आणि आपण आलो इथं वातावरणात हार्ड मध्ये आणि आपल्याला जेवत्याला ते व्हिडिओ व्हिडिओ घ्यायला आहे. चला तर आपण डायरेक्ट तिथे जाऊया. विषय हार्ड.
अबे लाकडं बारकी काट्या पण तोड द्या.
डाव्याला सांगाल तू मला तिथं वंडका पडला चांगला.
हे इकडा निंदर लावतो दार जरा.
हो ट्रेन.
रेल्वे.
झाला.
की हे काय रे?
धुतले का भांडं ते? भावांनो, आता हे पाण्याने पाठवली आपल्याला. पाणी बिणी घ्यायला आणि चिकन बिकन करायला आपल्याला. पाणी घेऊ. चांगला आहे ना हो रे?
हाय हाय.
या. पाणी लय जाय.
पाणी घेऊन या तसंच इकडं.
चला पाणी घ्या. पाणी द्याला.
हे पेंट्यो कॅमेरामॅन खिडकी उठ जरा, नाना उठ तिथं.
ए कुठे आपलं पब्लिक आता चिकन लॉलीपॉप करायले आणि
तुला वाटायला
अशाच रेषेने सरळ बघ.
चिकन लॉलीपॉप तीन करायला लागले आणि काय काय आहे चिकन विषय मध्ये करायला.
येणारे गाणी लाव की.
हळद दे जरा.
आणि आपला ब्लॉग शेवट पण बघायला लागत्या, विषय आपल्याला माहित नाही, नक्कीच जाऊन सबस्क्राईब करा.
इंदर बघत आली का?
आयो बघा भट्टी पेटवा लागलाय आणि काय रे हो विशाळ. तर भावांनो, तुम्हाला ऐका येत नसेल त्यामुळे आम्ही आलो ब्लूटूथ घेऊन मोठा मोठा. आणि आपण यात तुम्हाला सांगणार आहे भावांनो, नक्कीच आपल्याला जाऊन सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला मोठा सपोर्ट द्या. तर चला आपण.
एवढी इथंच एवढे.
हे बघा चिकन लेग पीस
हो कशाला ते तुट जळून तुटणार ते.
आणि ते अजून व्हायला तयार, ते पण झालेलं नाही, तयार झाल्यावर बघूया आपण, त्यात काय होत नाही.
अरे नाही तुटत ते, जळत नाही. आता काय बसल्या की नाही त्यातून दिव्या दंगा करायला नाही यातनी पण दिव्या.
आणि हे बघा आपली रेसिपी सगळं काय काय आहे इथं.
तो त्याचा हे इंद्र भात बैला
व्यवस्थित काय चिकट व्हायला नको भात.
तिकडेच होते सिद्धा मारल तुला. हे त्याचा चिकडं कुठं होतो रे?
तलमी चिकन.
तांदूळ कसला आहे ते आपण केलेलं गोया विष विषाड झालेला गोया कुकर मध्ये.
पाणी पाणी केवढं टाकलं त्याने बघितलं का तुम्ही? बघितलं नाही ते खपते पाणी दे, खपवू दे तांदूळ जबरे देऊ पाणी टाक.
काय आहे ते? हा लेग पीस आहे, लेग पीस शिजले
काय नडलं मामा हे झाले बघ. हे दे.
काढूया.
मस्त पैकी.
काढ काढ.
नाही यार.
हे बघा चिकन चिरले,
ए पिंट्या
त्यात काढ की हे.
लॉलीपॉप, लेग पीस घेऊन आलेला आहे. आणि हे बघा कांदा रेसिपी आणि हे बघा आपलं चिकन आहे. आणि आपण हे आता खाणार आहे सगळी. हे तिघांचं तीन आहे. मैफिल आमची बसल्या, बाकी पब्लिक तिकड आहे. आणि कांदा बिंदा मारून मस्त खायले आम्ही. तर खाऊया चला. हो माय गॉड. भावानो, आपला नजारा पण बघू शकताय तुम्ही. आजूबाजूला काय नाही आहे आणि सगळं विशाळ आहे. बघा तुम्ही डोंगर बिंगर तीन. आणि इथं फक्त आम्ही तिघच आहे. हम्म टेस्ट आहे रे, डेंजर आहे. कांदा बिंदा टॉप लागावे विषय हार्ड. आता पातेल संपवा लागतो वाटतं. हम्म. हे बघा आपली लेग पीस आहे.
आहे का बघ की डुबकी मग.
कसं आहे आपली रेसिपी.
इकडे बघा.
आणि या बघा आपली पब्लिक.
बघ की मग विचारून त्याला.
आपण अशीच कधी तर ट्रिप काढूया आपला.
हॅलो, मिचलिनच्या टायऱ्या पाहिजे म्हणून सांग त्याला, फक्त एवढंच सांग.
तर भावांनो, सगळ्यांचे जेवण बिवून ते झाले आणि आता आम्ही जाणार आहे जरा वरती, कारण आपल्या गाड्या बिड्या त्यांनी लावल्यात. आणि भावांनो, जाऊन आपल्याला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आता आपण आलेलो कोदे डॅमला. आता आपला कार्यक्रम दिन सगळा संपलाय. आता भांडी बिंडी धुवा लागलोय. आमचा आता ह्यो कार्यक्रम चालू आहे. आणि
डॅमला दिले गेल्यावर भांडी धुताय तुम्ही आणि म्हणताय काय भाई मी.
याची आमची जरा मापा बिपा काढायला लागल्यात, असून दे, त्यात गावात नाही.
अरे बस की बस तू.
तर मित्रांनो, आपण ब्लॉग इथेच एंड करूया. तर भेटूया पुढच्या ब्लॉगला. बाय.
कॅमेरा घे.